नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा माझा बेने प्लॉट आहे. ही नवीन ऊसाची जात आहे तेरा झिरो झिरो सात, तेरा झिरो झिरो सात. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला मी याची रोप लागवड केली होती. याचे रोप मी कसबे डिग्रस सांगलीहून आणली होती. पोच दिली तिथे इथं सात रुपयाला एक रोप. एकोणीस फेब्रुवारीला याची रोप लागवड केली होती. आज अठरा जुलै आहे. उद्याच्या याला कंप्लीट पाच महिने होते. तर पाच महिने, पाच महिन्यामध्ये बघा तुम्ही ऊस कसा आहे. पाच महिन्यामध्ये पेर याची साईज बारीक आहे, शहाऐंशी झिरो बत्तीसपेक्षा मोठी आहे. मग आता पेर किती बघायला, एक, हे दोन, हे तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, वर एक दहा, दहा पेर आहे त्याला कंप्लीट पाच महिन्यामध्ये. वाढ चांगली आहे. याला मी सुरुवातीला खतासोबत एक किलो मल्टीप्लायर दिलं होतं. नंतर एका महिन्याला एक किलो दिलं होतं आणि नंतर एका महिन्याला एक किलो. महिन्या महिन्याच्या हिशोबानं आतापर्यंत याला तीन किलो मल्टीप्लायर वापरले. ऊसा ग्रीन हिरवागार ऊस आहे. आता वाढ भरपूर आहे याची.